नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडते चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण किल्ले आणि त्याची माहिती. तर महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे ज्यांची इतिहासात आवड आहे त्यांच्याकरता. तर चला स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रायगड किल्ला, दोन नंबरला बघणार आहोत शिवनेरी किल्ला, तीन नंबरला बघणार आहोत सिंहगड किल्ला, चार नंबरला राजगड किल्ला, पाच नंबरला प्रतापगड किल्ला, सहा नंबरला पन्हाळा किल्ला, सात नंबरला विजयदुर्ग किल्ला, नंतर आठ नंबरला सिंधुदुर्ग किल्ला आणि नऊ नंबरला मुरुड जंजिरा किल्ला, दहा नंबरला बसेन किल्ला किंवा त्यालाच वसईचा किल्ला असे सुद्धा म्हणतात, आणि नंतर अकरा नंबर बारापूर किल्ला आणि बारा नंबर बघणार आहोत पण तोरणागड किल्ला. ठीक आहे, तर ह्या बारा किल्ल्याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला न नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. सर्वात प्रथम जे प्रास्ताविक आहे आपलं, महाराष्ट्र राज्याचा अभिमान आहे तेथील किल्ले. महाराष्ट्रात मित्रांनो जवळपास साडेतीनशे ते तीनशे किल्ले आहेत आणि त्या तीनशे साडेतीनशे किल्ल्यांपैकी काही महत्त्वपूर्ण किल्ल्यांची माहिती आपण येथे बघणार आहोत. ठीक आहे, तर महाराष्ट्र राज्याचा अभिमान म्हणजे येथील किल्ले आहेत. महाराष्ट्रातील किल्ले हे बहुतांश पश्चिम घाट किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आहेत. ठीक आहे, यापैकी बरेचसे किल्ले आजही त्यांचे सौंदर्य राखून आहेत. त्यामध्ये रायगड, राजगड, कर्नाळा किल्ला, सिंधुदुर्ग आणि प्रतापगड यापैकी शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत तीनशे किल्ले असल्याचं म्हटलं जातं. ठीक आहे, त्यापैकी पाच किल्ले हे जलदुर्ग होते. हे सर्व किल्ले त्यांच्या नैसर्गिक सौंदर्य आणि आल्हाददायक वातावरणासाठी प्रसिद्ध असल्याने ते ट्रेकिंगसाठी आजही पसंत केले जातात. ठीक आहे, महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे आपले शिवछत्रपती महाराज यांचे किल्ले आणि त्याबाबतची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला आखरीपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मित्रांनो आपण रायगड किल्ल्याविषयी जाणून घेऊया. तर हा जो तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे हा रायगड किल्ल्याचा फोटो आहे. हा रायगड कि रायगड किल्ला बघा, तुम्हाला इथे दिसत असेल कशा प्रकारे आहे. तर या रायगड किल्ल्याविषयी आता आपण सर्वप्रथम जाणून घेऊया सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आणि त्याचं पोहोचायचे असेल तुम्हाला किल्ला बघायला जायचे असेल तर कोणत्या मार्गाने कसे जावे लागेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर रायगड किल्ल्यामध्ये बघा, रायगड fort इन्फॉर्मेशन याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र किल् महाराष्ट्राच्या किल्ल्यातील हा सर्वात महत्त्वाचा किल्ला मानला जातो. म्हणजे रायगड किल्ला हा महाराष्ट्राच्या किल्ल्यातील हा सर्वात महत्त्वाचा किल्ला आहे. ठीक आहे, रायगड किल्ल्याची माहिती ही अनेक जणांना असतेच असतेच कारण हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत राजधानीचा किल्ला होता. ठीक आहे, म्हणजे शिव छत्रपती महाराज शिवाजी महाराजांच्या काळातली जे रायगड होता हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील राजधानी होती रायगड. ठीक आहे, तर हा किल्ला समुद्रसपाटीपासून तब्बल दोन हजार सहाशे नव्वद फूट उंचीवर सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये आहे. ठीक आहे, या किल्ल्यामागे सुवर्ण इतिहास आहे, कारण याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आलेला होता. ठीक आहे, रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आलेला होता. याच्यातून काही प्रश्नसुद्धा तुम्हाला एक्झामला बनत असतात.
तर हे प्रश्नसुद्धा तुम्हाला या माहितीद्वारे कळणार आहे. ठीक आहे, तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर करण्यात आला हा पहिला प्रश्न याच्यातून उद्भवतो, तर तो रायगड किल्ल्यावर करण्यात आला. नंतर समुद्र सपाटीपासून हा किल्ला किती फूट उंचीवर आहे, तर दोन हजार सहाशे नव्वद फूट उंचीवर हा किल्ला आहे. ठीक आहे, आणि नंतर तिसरा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील जो रा रायगड किल्ला होता त्या कोणता किल्ला शिवाजी महाराजांच्या काळातील राजधानी होता, तर रायगड किल्ला होता. ठीक आहे, महाराष्ट्राचा राज्याभिषेक करण्यात आलेला हा किल्ला फार महत्त्वाचा किल्ला आहे रायगड. नंतर राजगड किल्ला महाराष्ट्रातील, सॉरी इथं राजगड चुकीन झाला, राय रायगड पाहिजे होतं, तर रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध हायकिंग स्पॉट आहे. तसाच याच किल्ल्यावर राजांनी त्यांच्या शेवटचा श्वाससुद्धा घेतलेला होता, म्हणून हा महत्त्वपूर्ण किल्ला भरपूर बाबींनी खूप महत्त्वाचा ठरतो. ठीक आहे, याच्यानंतर अनेकदा इंग्रजांकडून आक्रमण होऊन हा किल्ला आजही अभेद्य आहे, म्हणजे या किल्ल्याला भेदण्याचं काम कोणालाही करता आलेलं नाही. भरपूर आक्रमणे झालीत. या किल्ल्यावरील हिरकणीची कथाही प्रसिद्ध आहे. येथे हिरकणी हिरकणीचा बुरुज आणि महादरवाजा ही ठिकाणं पाहण्यासाठी भरपूर ठिकाणी जे आहे ते लोक येत असतात. ठीक आहे, तर फार महत्त्वाचा असा हा किल्ला आहे रायगड fort. ठीक आहे, तर रायगडचा हा किल्ला तुम्हाला अगर ब म्हणजे बघायला जायचं असेल तर कोणत्या मार्गाने बघता येईल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा मित्रांनो, स्थळ जे आहे रायगड किल्ल्याचं ते रायगड आहे. भेट देण्याची वेळ म्हणजे ह्या किल्ल्याला तुम्हाला प बघायचं असेल तर केव्हा जाऊ शकता, तर या किल्ल्याला भेट देण्यासाठी जी वेळ आहे ती सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत, म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला या किल्ल्याला भेट देता येतो, पाहता येतो. कसा पोहोचाल इथे, तर इथे पोहोचण्यासाठी सर्वात जवळचं जे रेल्वे स्टेशन राहणार आहे ती वीर रेल्वे स्टेशन राहणार आहे. ठीक आहे, या रेल्वे स्टेशनवर तुम्ही इथे पोहोचू शकता. याच्यानंतरचा दुसरा किल्ला बघणार आहोत मित्रांनो. नंतरचा दुसरा महत्त्वपूर्ण किल्ला म्हणजे जिथे आपल्या शिवछत्री महा शिवछत्रपती महाराजांचा म्हणजे जे महाराष्ट्राचे कुलदैवत दैवत आहे त्यांचा जन्म झाला तो म्हणजे शिवनेरी किल्ला. फार महत्त्वाचा किल्ला आहे मित्रांनो. आणि हा तो शिवनेरी किल्ल्याचा तुम्हाला फोटो इथे दिसत आहे. आता शिवनेरी किल्ल्याची जी माहिती आहे ते आता आपण समोर बघूया. ठीक आहे, अगोदर तुम्ही हा शिवनेरी किल्ला बघून घ्या. आता याची माहिती आपण बघणार आहोत मित्रांनो. तर शिवनेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती पावन जागा म्हणजे शिवनेरी किल्ला. ठीक आहे, आपल्या महाराजांचा आपल्या दैवतांचा जो इथे जन्म झाला तो पावन जागा म्हणजे शिवनेरी किल्ला आहे. त्यामुळे या किल्ल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. ठीक आहे, हा किल्ला त्रिकोणी आकारात बांधण्यात आलेला असून यामध्ये मशीद, तळी आणि समाधी आहेत. ठीक आहे, इथे शिवाई शिवाई देवीचं देऊळ सुद्धा आहे. या किल्ल्याच्या प्रवेशद्वारा द्वारा प्रवेशद्वारही मोठं आहे. ठीक आहे, या किल्ल्याचं जे प्रवेशद्वार आहे तेही मोठं आहे. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे जिजाबाई आणि किशोरवयीन शिवाजी महाराजांचा असलेला पुतळा होय. ठीक आहे, या किल्ल्यावर एक जो पुतळा लावला आहे त्याच्यामध्ये जि जिजाई आणि शिवाजी महाराज यांचा किशोरवयातील पुतळा लावलेला आहे. ते या किल्ल्याचं महत्त्वपूर्ण आकर्षण आहे. महाराष्ट्रातील किल्ले शिवनेरी हा किल्ला चढणं तसं सोपं आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील जेवढे किल्ले आहेत त्याच्यापैकी शिवनेरी किल्ला चढणे सोपं आहे असे याचे म्हटलेले आहे. ठीक आहे, स्थळ आहे ते जे तुम्हाला शिवनेरी किल्ला किल्ला पाहायला जायचं असेल तर याचे जे स्थळ आहे ते जुन्नर आहे. भेट देण्याची जी वेळ आहे दिवसभरात कधी भेट देऊ शकता. कसं पोचायचं आहे इथे, तर इथे जाण्यासाठी सर्वात सोयीचं ठिकाण म्हणजे पुणे. ठीक आहे, जर तुम्हाला इथे पोचायचं असेल शिवनेरी किल्ल्याला तर तुम्हाला पुण्याला पोहोचणं इथे आवश्यक आहे. तिथून तुम्हाला हा किल्ला बघणे जे आहे ते इझी होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा शिवनेरी किल्ल्याचा माहिती आहे मित्रांनो, शिवनेरी किल्ल्याचा इतिहास आहे. सिंहगड किल्ल्याचा जो फोटो आहे तुम्ही इथे बघू शकता. तर सिंहगड किल्ल्याची सुद्धा माहिती आपण इथे बघणार आहोत. तर चला माहिती बघूया. तर याच्यामध्ये बघता येईल मित्रांनो तुम्हाला सिंहगड किल्ल्याची जी इन्फॉर्मेशन आहे, पुण्यात असलेला सिंहगड किल्ला हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला तानाजी मालुसरे यांनी मुघलांच्या ताब्यातून सोडवत सर केला होता. ठीक आहे, या किल्ल्यात आजही घोड्यांचे तबेले दिसतात, जे मराठा सैन्य त्यांच्या घोड्यासाठी वापरायचे असं म्हटलं जाते. या किल्ल्यामध्ये शूर मराठी योद्धा तानाजी मालुसरे यांचे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तसंच इथे राजाराम छत्रपती यांची समाधी आणि देवी कालीचं देऊळसुद्धा आहे ह्या किल्ल्यामध्ये, सिंहगड किल्ल्यामध्ये. ठीक आहे, आता याच्यामध्ये या किल्ल्याला भेट द्यायची असेल तर कशी द्यायची, केव्हा पोहोचायचं हे सुद्धा बघून घेऊया. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, स्थळ जे आहे ते थोपटेवाडी पुणेला हा किल्ला आहे. भेट देण्याची जी वेळ राहणार आहे या किल्ल्याला तुम्ही सकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत या किल्ल्याला भेट देऊ शकता. कसं पोहोचायचं, हा किल्ला पुण्यापासून जवळ असल्याने तुम्ही पुण्यात उतरून किंवा रस्ते मार्गाने येथे जाऊ शकता. याच्यानंतरचा किल्ला बघूया मित्रांनो. त्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो राजगड किल्ला. आता राजगड किल्ल्याबद्दल आपण बघूया इथे. तर राजगड किल्ला तुम्ही सर्वप्रथम बघून घ्या, त्याचा फोटो इथे बघून घ्या. तर हा राजगड किल्ला आहे मित्रांनो आणि राजगड किल्ल्याची जी माहिती आहे ती आता अशी आहे. इथे तुम्ही बघू शकता या किल्ल्या या किल्ल्याही पुण्याजवळ हा किल्लाही पुण्याजवळ असून तो सह्याद्रीतील मुरुबदेवी डोंगर माथ्यावर बांधण्यात आलेला आहे. हा किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी होय. तसंच असंही म्हटलं जाते की शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई यांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचा काळ येथे व्यतीत केला होता. ठीक आहे, हा किल्ला जो होता तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिली राजधानी म्हणून ओळखला जातो राजगड किल्ला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी पत्नी होती सईबाई यांच्या शेवटचा काळ म्हणजे आयुष्यातील शेवटचा काळसुद्धा ह्या का किल्ल्यावर व्यतीत झालेला आहे असे इतिहासात सांगितले गेले आहे. ठीक आहे, हा महाराष्ट्रातील किल्ला ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. राजगडावरून तुम्ही सह्याद्रीचा अप्रतिम नजारा पाहू शकता. ठीक आहे, राजगड किल्ल्यावरून तुम्ही जो सह्याद्री आहे त्याचा अप्रतिम नजारा पाहू शकता. स्थळ जे आहे ते बालेकिल्ला रोड आहे. भेट देण्याचे जे वेळ राहणार आहे दिवसभरात कधी तुम्ही इथे भेट देऊ शकता. कसं पोहोचायचं येथे पोहोचण्यासाठी तुम्ही पुण्याहून जाऊ शकता. म्हणजे जास्तीत जास्त किल्ल्याला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर पुणा हे महत्त्वाचं स्थान राहणार आहे. याच्यानंतरचा किल्ला बघूया मित्रांनो.
याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो प्रतापगड किल्ला. तर प्रताप प्रतापगड किल्ला कसा ची फोटो कशी आहे ते बघूया इथे तुम्ही अगोदर. हा प्रतापगड किल्ला आहे मित्रांनो. तर ह्या प्रतापगड किल्ल्यावर माहिती आणि कसे पोहोचायचे हे सुद्धा आपण आता याच्यामध्ये बघणार आहोत. तर हा बघा, प्रतापगड किल्ल्यावर तुम्हाला जाण्या अगोदर प्रतापगडाचा इतिहास तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर प्रतापगड हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला महत्त्वपूर्ण किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये खरं तर दोन किल्ले आहेत. प्रतापगड किल्ला हा ओळखला जातो तो यावर झालेल्या प्रतापगडाच्या युद्धासाठी. ठीक आहे, तर प्रतापगडाच्या युद्धासाठी प्रतापगड किल्ला ओळखला जातो, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानात झालं होतं. या किल्ल्यावरील प्रमुख आकर्षण म्हणजे अफजल खानाची समाधी आणि भवानी देवीचं मंदिर. ठीक आहे, तर अफजल खानाची समाधी सुद्धा ह्या किल्ल्यावर बांधण्यात आलेली होती आणि भवानी देवीचं मंदिर हे दोन प्रमुख स्थळे आहेत. हा किल्ला महाबळेश्वरपासून फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. ठीक आहे, महाबळेश्वर जे की आपल्या महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे, तिथून हा किल्ला फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे जे जे लोक महाबळेश्वरला जातात ते या किल्ल्याला भेट नक्की देऊन येतात. ठीक आहे, विकेंडला जाण्यासाठी तुम्ही प्लान करत असाल तर प्रतापगड आणि महागडे महाबळेश्वर असं प्लान करू शकता. ठीक आहे, स्थळ जे आहे ते महाबळेश्वर आहे. भेट देण्याची जी वेळ राहणार आहे सकाळी सहा ते रात्री आठ. कसं पोहोचायचं आहे हा किल्ला पाहण्यासाठी तुम्ही पुण्यात उतरून जाऊ शकता. म्हणजे पुण्यातून जो मार्ग आहे तो महाबळेश्वरला जातो, म्हणजे डायरेक्ट महाबळेश्वरला सुद्धा तुम्ही इथे जाऊ शकता. महाबळेश्वरपासून हा किल्ला फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढला किल्ला बघूया. तर नंतरचा किल्ला आहे मित्रांनो पन्हाळा किल्ला. तर पन्हाळा किल्ल्याचे फोटो तुम्ही इथे बघू शकता आणि पन्हाळा किल्ल्याची माहिती आता आपण इथून बघूया. तर इथे पन्हाळा किल्ल्याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. कोल्हापुरातील पन्हाळा किल्ला हा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्यावर अनेक लढाया लढल्या गेल्या आहेत. ठीक आहे, त्यापैकी सर्वात गाजलेली लढाई म्हणजे पावनखिंडीची लढाई होती. खरं तर हा महाराष्ट्रातील किल्ला कोल्हापूरच्या राणी ताराबाईचं घर असं म्हटलं जातं. ठीक आहे, या किल्ल्यावर अंधार बावडी, भुयारी विहीर, का कलावंतिनीचा महाल आणि आंबेरखाना यांचा समावेश होतो. या किल्ल्यावर काही देवळंसुद्धा आहेत. त्यापैकी एक संभाजीराजे दुसरे आणि दुसरे यांना समर्पित केलेले आहे. ठीक आहे, दुसरा प्रसिद्ध देऊळ म्हणजे अंबाबाई मंदिर. असं म्हणतात की कोणत्याही मोहिमेवर जाण्याआधी या देवळाला प्रार्थना करतात. ठीक आहे, स्थळ काय आहे तर पन्हाळा आहे. भेट देण्याची जे वेळ आहे दिवसभरात कधी तुम्ही ते भेट देऊ शकता. कसं पोहोचायचं आहे, कोल्हापूरच्या पर्यटन स्थळामध्ये पन्हाळ्याचं नाव आवर्जून घेतलं जातं, त्यामुळे कोल्हापूरला आल्यावर पन्हाळा गटाला गडाला भेट दिली जाते. ठीक आहे, म्हणजे तुम्ही कोल्हापूरवरून ॲटो किंवा टॅक्सी करून सुद्धा या किल्ल्याला भेट देऊ शकता. याच्यानंतरचा आपण पुढला किल्ला बघणार आहोत मित्रांनो. आणि पुढला किल्ला आहे मित्रांनो विजयदुर्ग किल्ला. तर विजयदुर्ग किल्ल्याचे फोटो तुम्ही इथे बघू शकता. फार सुंदर असा किल्ला आहे आणि या किल्ल्याची माहिती आता आपण बघणार आहोत विजयदुर्ग किल्ल्याची.
तर याच्यामध्ये तुम्ही बघ-, बघू शकता मित्रांनो, सिंधुदुर्गमधील विजयदुर्ग हा सर्वात जुना किल्ला आहे. हा मराठा राजवटीतील सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. इथे स-, सैन्याची सर्व जहाजांनी नांगर टाकण्यासाठीचं महत्त्वपूर्ण बंदरसुद्धा होतं. या किल्ल्याला ईस्टर्न गिब्राल्टर असं ब-, बिरुदही देण्यात आलेलं होतं. हा कारण हा किल्ला जिंकणं केवळ अशक्यप्राय होतं. या किल्ल्यावरही बऱ्याच लढाया झाल्यात. अठराशे अठरापर्यंत म्हणजे तब्बल एकशे पासष्ट वर्ष हा किल्ला मराठ्यांच्या अधिपत्याखाली होता. ठीक आहे. या किल्ल्याला एकूण वीस बुरुज आहेत, पण आजही हा किल्ला अभेद्य आहे. इथे भेट देण्यासाठी उत्तम काळ म्हणजे ऑगस्ट महिन्यातील वर्ल्ड हेलियम डे आहे. ठीक आहे. तर जे आहे ते विजयदुर्ग आहे. भेट देण्याची जी वेळ आहे सकाळी आठ ते सायंकाळी सहा. कसं पोचायचं आहे तर राजापूर रोडपासून हे जवळ आहे, त्यामुळे तुम्हाला राजापूर रोडने इथे पोचायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतरचा किल्ला बघूया. याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्गाची इमेज तुम्ही इथे बघू शकता. त्याचा जे नेचर आहे ते सुद्धा इथे बघू शकता, किती सुंदर किल्ला हा दिसत आहे. तर सिंधुदुर्गबद्दल आता माहिती घेऊया मित्रांनो. तर सिंधुदुर्ग मालवणच्या किनाऱ्यावर असलेला सिंधुदुर्ग किल्ला हा तब्बल त्रेचाळीस एकरवर पसरलेला आहे. म्हणजे फार मोठा किल्ला आहे. त्रेचाळीस एकरवर पसरलेला हा किल्ला आहे. हा किल्ला बांधण्यासाठी तब्बल तीन वर्षाचा कालावधी लागला होता. या किल्ल्याला भव्य संरक्षक भिंत आहे, जी किल्ल्याच्या समुद्राच्या पाण्यापासून आणि शत्रूपासून संरक्षणाकरता बांधण्यात आलेली होती. या किल्ल्यामधील काही परिसरात काही घरही आहेत आणि मारुती महादेव आणि महापुरुष अशी देवळेही आहेत. या किल्ल्यात मान्सून म्हणजे पावसाळ्यात एंट्री नसते, कारण पावसाळ्याच्या दिवसात भरतीचं पाणी किल्ल्याच्या आत भरत असते. ठीक आहे. तर अशा प्रकारचा सिंधुदुर्ग किल्ला आहे मित्रांनो. स्थळ जे आहे ते मालवण आहे. भेट देण्याची जी वेळ आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची आहे. इथे कसे पोहोचाल तर इथे पोहोचण्यासाठी सर्वात जवळचं स्टेशन म्हणजे सिंधुदुर्ग आहे. ठीक आहे. या किल्ल्याला तुम्हाला भेट द्यायची असेल तर सिंधुदुर्गला तुम्हाला पोहोचावं लागेल. याच्यानंतरचा किल्ला बघूया मित्रांनो. याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो मुरुड जंजिरा किल्ला. तर जंजिरा किल्ल्याचा आपला वेगळा इतिहास आहे मित्रांनो. तर जंजिरा किल्ला अगोदर तुम्ही इथे बघू शकता, चारही बाजूने याला पाण्याने व्यापलेला आहे. तर असा हा जंजिरा किल्ला आहे. आता याचा इतिहास बघा. समुद्राच्या मधोमध बांधण्यात आलेला हा किल्ला वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. या किल्ल्याला तब्बल सव्वीस बुरुज असून काही दरवाजे आहेत. असाच एक उद्ध्वस्त झालेलं मशीद आणि तरण तरण तलावही आहे, जो आता कोरडा पडलेला असतो. ठीक आहे. तरण तलाव जो आहे तो आता कोरडा पडलेला असतो. या किल्ल्याच्या आतमध्ये तीन मोठे तोफखाने आहेत, ज्यांना कलाल बांगडी, लांडा कासम आणि चावरी अशा नावाने ओळखले जाते. या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला बोटीतून जावं लागतं. तुम्ही खाजगी बोट करू शकता, ज्याचा खर्च साधारणतः जे आहे ते सहाशे रुपये किमान एका व्यक्तीला असतो. ठीक आहे. तर अशा प्रकारचा किल्ला आहे. स्थळ जो आहे तो मुरुड आहे मित्रांनो. आणि भेट देण्याची जे वेळ राहणार ते सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत. कसं पोहोचायचं आहे इथे पोहोचण्यासाठी सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे नागोठणे आहे. ठीक आहे. नागोठणे या स्टेशनवरून तुम्ही इथे पोहोचू शकता जंजिरा किल्ल्याला. याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो वसईचा किल्ला. आणि वसईचा किल्लासुद्धा निसर्गरम्य वातावरणात व्यापलेला आहे. याची फोटो तुम्ही इथे बघू शकता. आता वसईच्या किल्ल्याची माहिती बघूया.
तर अगदी शालेय जीवनापासून सर्वांना माहीत असलेला आणि तुम्ही शालेय सहलीला जाऊन आला असाल असा एकमेव किल्ला म्हणजे तो आहे वसईचा किल्ला. ठीक आहे, वसईचा किल्ला जो आहे त्याला बसंत fort या नावाने सुद्धा ओळखला जातो. हा किल्ला मुंबईपासून अवघ्या पंचावन्न किलोमीटरवर आहे. या किल्ल्यावर पोहोचण्यासाठी कोणताही डोंगर किंवा टेकडी चढण्याची तुम्हाला गरज नाही. किल्ल्याच्या बाहेरून काही नुकसान झालं नसलं तरी आतमध्ये बरीच पडझड झालेली आहे. या किल्ल्यामध्ये काही चॅपल्स असून काही ठिकाणी भिंतीवर केलेलं उत्तम कोरीवकामसुद्धा आढळून येते. ठीक आहे, येथे किल्ल्यातील सेंट ॲथेनची चर्चचे काही भग्ना भग्नावशेष आहेत. विकेंडला भेट देण्यासाठी मुंबईकर आणि ठाणेकरांसाठी हा किल्ला परफेक्ट आहे. ठीक आहे, पोचाचे कसे स्थळ जे आहे ते वसई रोड आहे. भेट देण्याची जी वेळ आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच, म्हणजे वसई रोडने तुम्ही इथे पोहोचू शकता. याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो, किल्ला आहे बाळापूर किल्ला. हा बाळापूर किल्ल्याचा फोटो तुम्हाला इथे दिसत असेल. बाळापूर किल्ल्याचा पिक्चर तुम्हाला इथे दिसत आहे. याची माहिती आपण बघणार आहोत. तर हा किल्ला सतराशे एकवीस साली आजम खान याने बांधण्यात घेतला. आजम खान हा औरंगजेब यांचा पुत्र होता. ठीक आहे, या किल्ल्याचं काम इस्माईल खान याने सतराशे सत्तावन्नमध्ये पूर्ण केले होते. इस्माईल खान याला इलायचीपूरचा नवाब या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं. मान आणि महिषी या नद्यांच्या संगमन संगमावर असलेल्या छोट्याशा उंचवट्यावर बाळापूरचा प्रसिद्ध किल्ला बांधलेला आहे. ठीक आहे, बाळापूरच्या किल्ल्याला दुहेरी बांधणीची भक्कम तटबंदी असून या तटबंदीला जागोजागी बलदंड बुरुज बांधून संरक्षण करण्यात आलेले आहे. ठीक आहे, बाळापूर गावाच्या दक्षिणेकडील नदीच्या काठी मोगली सरदार मिर्झा राजे जयसिंग यांनी बांधलेला छत्री असून छत्री असून त्यांनी ही छत्री आपल्या घोड्याच्या आठवणीत बांधण्यात बांधण्याचे काम केलेलं होतं. बाळापूरच्या किल्ल्याला भेट देण्यास गेल्यास ही छत्री आवर्जून पाहावी. या किल्ल्याला एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, स्थळ जे आहे ते अकोला आहे आणि भेट देण्याची जी वेळ आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा. कसं पोहोचायचं आहे इथे? येथे जाण्यासाठी सर्वात जवळचे रे जे रेल्वे स्टेशन आहे ते म्हणजे अकोला रेल्वे स्टेशन. ठीक आहे, तर अकोल्यावरून तुम्हाला या किल्ल्याला जाता येतं, बाळापूर किल्ल्याला. ठीक आहे, याच्यानंतरचा किल्ला बघूया. याच्यानंतरचा किल्ला आहे मित्रांनो महत्त्वाचा किल्ला म्हणजे तोरणागड किल्ला. तर तोरणागड किल्ल्याचा पिक्चर फोटो तुम्ही इथे बघून घ्या. हा तोरणागड किल्ला आहे मित्रांनो. आता याची माहिती आपण बघूया. महाराष्ट्रातील किल्ले अनेक असले तरी या किल्ल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तोरणागड हा किल्ला प्रचंड गड म्हणून ओळखला जातो. हा पुणे स्थित किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वाचा मानला जातो. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे शेहेचाळीस साली वयाच्या अवघ्या सोळा वर्षी जिंकला होता. ठीक आहे, तो जिंकून त्यांनी मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढसुद्धा रोवलेली होती. त्यामुळे हा तोरणागड किल्ला जो आहे फार महत्त्वाचा स्थान राखतो इतिहासामध्ये. हा किल्ला ट्रेकर्स ट्रेकर्ससाठी हा किल्ला ट्रेकरसाठी परफेक्ट मानला जातो. या किल्ल्याच्या आसपास अनेक किल्ले आहेत, जसं रायगड सॉरी जसं राजगड, सिंहगड आणि पुरंदर किल्ला. ठीक आहे, त्याच्यामुळे तोरणागडाचं जे आहे ते महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर इथे पोचायचं कसं, स्थळ जे आहे ते पुणे आहे. भेट देण्याची जी वेळ राहणार आहे सकाळी सहा ते सायंकाळी सहा. कसं पोचायचं आहे, पुणे स्टेशन इथे पोहोचण्यासाठी सोयीस्कर राहणार आहे, म्हणजे पुणे स्टेशनपासून तुम्ही इथे पोहोचू शकता. कुठे, तर तोरणागड किल्ल्याला. ठीक आहे, याच्यानंतरचा किल्ला बघूया. या व्हिडिओमध्ये एवढेच किल्ले बघूया, याच्यानंतरचे जे किल्ले आहे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आता महत्त्वाचे जे प्रश्न आहे ते एक चार ते पाच प्रश्न आपण या किल्ल्यावरती बघणार आहोत. ठीक आहे, तर सर्वप्रथम पहिला प्रश्न जो आहे, महाराष्ट्रात नेमके किती किल्ले आहेत? मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की साडेतीनशेच्या किल्ले जवळपास जे किल्ले महाराष्ट्रात आहेत, म्हणजे महाराष्ट्र राज्यात तब्बल साडेतीनशे किल्ले असून त्यापैकी बरेचसे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत येत होते. ठीक आहे, हा पहिला प्रश्न याच्यावरती. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातल्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त किल्ले आहेत? तर भारताच्या जो राजस्थान आहे त्या राजस्थान राज्यामध्ये सगळ्यात जास्त किल्ले असल्याची नोंद आहे मित्रांनो. हे सर्व किल्ले सुंदर आहेत. ठीक आहे, नंतर प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? तर तोरणागड हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा किल्ला आहे असे म्हटले जाते. हा किल्ला त्यांनी मुघलांच्या ताब्यातून सोडवलेला होता, ज्यावेळी या किल्ल्याला बांधून फक्त सोळा वर्ष झालेली होती. ठीक आहे, नंतर चौथा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील किल्ल्यावर पर्यटकांच्या राहण्यासाठी सोय आहे का? तर महाराष्ट्रातील कोणत्याही किल्ल्यावर राहण्याची सोय उपलब्ध असल्याचे ऐकण्यात जात नाही, म्हणजे किल्ल्यावर राहण्याची सोय नाही, पण तुम्ही त्या किल्ल्याजवळच्या M T D C resort किंवा गेस्ट हाऊसमध्ये राहू शकता. किल्ल्याजवळच्या अनेक गावातही राहण्याची सोय केलेली आहे. ठीक आहे, नंतर पाचवा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश किल्ले कोणी बांधले आहे? तर महाराष्ट्राचं वैभव असलेले, महाराष्ट्राचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनात आणि मराठा राजवटीच्या काळात बांधण्यात आलेले किल्ले बहुतांश आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आवड आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकीचे जे किल्ले आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, पार्ट टूमध्ये बघूया. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.